एक माझ्या क्लायंट आहेत आणि त्यांचं ना रिलेशनशिप खूप जास्ती वर्स झालेलं आहे एका व्यक्तीसोबत आणि त्यांनी माझ्याकडे कन्सल्ट केलं तेव्हा मी त्यांना Ho'oponopono Prayer एक महिना चॅन्ट करा असं सांगितलं 108 वेळा रोज आणि सोबत काही कस्टमाइज अफर्मेशन दिले आणि सांगितलं की तुम्ही हे म्हणा आणि मला 3-4 दिवसांनी अपडेट देत राहा की तुम्हाला कसं वाटत आहे करून. तर आज त्यांचा फोन आला आणि त्या मला म्हणाल्या की तुम्ही ती प्रेयर म्हणायला सांगितली, मी म्हणत आहे आणि मला हलकं वाटत आहे, पण या प्रेयरमध्ये ना मी समोरच्या व्यक्तीची माफी मागते आहे, तर तिच्या चुका आहेत तर मी माफी कशासाठी मागू? तर तेव्हा मी त्यांना जे एक्सप्लेन केलं तेच तुम्हाला शेअर करत आहे. खरं तर Ho'oponopono Prayer ही प्रेयर असतेच आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आपण धरून ठेवलेली आहे ती रिलीज करायला, ती क्लीन करायला. आता खूप लोकांना असं वाटतं की समोरच्याची चुकी आहे तर मी माफी का मागू आणि मी स्वतःचं शरीर कशाला क्लीन करत बसू, सुधारण्याची गरज तर समोरच्या व्यक्तीला आहे ना, तिने चुका केलेल्या आहेत. तर खरं तर एक एक्झाम्पल मी तुम्हाला इथे देते आणि तुम्हीच त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्या. आता एखादी व्यक्ती आपल्या घरी आली पाहुणे म्हणून आणि तिने आपल्या घरामध्ये काही कचरा केला किंवा पार्टी वगैरे आपण केली आणि त्या दरम्यान काही घरामध्ये कचरा वगैरे झाला आणि ती व्यक्ती तिच्या घरी निघून गेली, तर मग तुम्ही ती व्यक्ती घरी गेल्यानंतर तुम्ही तुमचं घर क्लीन करणार की नाही करणार? हां, तुम्ही त्या व्यक्तीला दोष देत बसणार का की ती आली आणि माझ्या घरी कचरा करून गेली आणि त्या व्यक्तीला दोष देतच तुम्ही तुमचे दिवस घालवणार का? का तुम्हाला तिथे राहायचं आहे म्हणून तुम्ही तुमचं घर स्वच्छ करणार? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या की तुम्ही काय करणार. बघा ना, Ho'oponopono Prayer आपल्याला हे शिकवते की समोरची व्यक्ती तिचा जो काही स्वभाव आहे तिच्या कर्मानुसार आपल्या मनामध्ये येऊन तिने जी काही घाण केलेली आहे म्हणू शकतो आपण, आपल्याला जी फील झालेली आहे ती जर त्या व्यक्तीने तिथे घाण केलेली आहे ती घाण साफ करण्याचं काम कोणाचं आहे? घाण ती जी केलेली आहे ती आपण घ्यायची की नाही हा आपला निर्णय आहे, ती गोष्ट वेगळी, पण झालीच आहे घाण तर ती कोणी क्लीन केली पाहिजे? त्या व्यक्तीने का मन आपलं घर आहे तर आपण? तर Ho'oponopono Prayerचं कामच हे आहे की सेल्फ क्लिन्झिंग करणे आणि जोपर्यंत तुम्ही स्वच्छ, निर्मळ आणि निरागस मनाचे होत नाही तोपर्यंत तुम्ही स्वच्छंदीपणे या जगातील प्रत्येक